Madha Lok Sabha निवडणुकीत आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीनंतर भाजपमध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात नाराजी पसरली होती. भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना भाजप प्रदेशाध्यक्षांकडून पक्षविरोधी कारवाई प्रकरणी कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. पक्षविरोधी काम केल्याप्रकरणी ती नोटीस देण्यात आली होती. त्यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्रकार परिषदेत प्रश्न विचारण्यात आला. पत्रकार परिषदेत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील उपस्थित होते. कारवाई प्रकरणी प्रश्न विचारताच रणजितसिंह मोहिते पाटलांनी मान खाली घालून बसणे पसंत केले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांना उत्तर देताना केंद्रीय अनुशासन समितीकडे बोट केले. रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केल्याची तक्रार त्यांच्या विरुद्ध भाजपचे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी केली होती. राम सातपुते यांच्या तक्रारीनंतर भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली होती. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पक्षाच्या कारणे दाखवा नोटीसला उत्तर दिलं होतं. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन माध्यमांशी संवाद साधला. जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदारांच्या बैठका घेऊन पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची देखील उपस्थिती होती. घडलेल्या प्रकारानंतर जोरदार चर्चा या रंगताना दिसत आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या विरोधात काम केल्याचा आरोप आहे. हेच नाही तर त्यांना त्याबद्दल नोटीस देखील पाठवण्यात आली. भाजपचे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी ही तक्रार केली होती आणि त्यानंतर नोटीसही पाठवण्यात आली. मात्र त्यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाईही करण्यात आली नाही.
विरोधात काम केलं, आमदार होते, त्यांच्यावर वेळोवेळी फक्त कारवाई करून करू असं चाललं. इथले कार्यकर्ते फक्त नाराज आहेत, त्याच्याबद्दल अजून निर्णय झाला नाही.
त्याबद्दलची आमच्या केंद्रीय स्तरावरची जी आमची अनुशासन समिती आहे त्या अनुशासन समितीकडे हा विषय आहे आणि त्यामुळं ते अनुशासन समिती केंद्राचे निर्णय घेईल. आणि कारण शेवटी एखाद्या विधान परिषद सदस्याबद्दल किंवा विधानसभा सदस्याबद्दल अनुशासन कारवाई करायची असेल तर केंद्रीय भारतीय जनता पार्टी तो निर्णय करतं. केंद्रीय भारतीय जनता पार्टी जे काही लोकांच्या तक्रारी आहेत, लोकांचं म्हणणं आहे, ते सर्व ऐकून घेतलेलं आहे. योग्य निर्णय होईल. जर अनुशासन समितीला काय आढळलं ते निर्णय करतील.
साहेब, राज्यामध्ये साहेब, महत्वाकांक्षी केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना.